सर्वात मोठी बातमी विधान परिषदेच्या 11 जागांसाठी येत्या 12 जुलैला मतदान होणार आहे. या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकारणात पडद्यामागे हालचालींना वेग आला आहे. या निवडणुकीत महायुतीकडून एक उमेदवार जास्त देण्यात आल्याने राजकीय चुरस वाढली आहे. पक्षीय बलाबल पाहता महायुतीचे 8 उमेदवार या निवडणुकीत सहज जिंकून येऊ शकतात. पण महायुतीकडून 9 जणांना उमेदवारी देण्यात आल्याने या निवडणुकीतला सस्पेन्स वाढला आहे. विशेष म्हणजे सर्व 9 जागा जिंकून आणणारच असा निर्धार महायुतीच्या नेत्यांचा आहे. दुसरीकडे महाविकास आघाडीच्या तीनही घटक पक्षांनी प्रत्येकी एक उमेदवार दिला आहे. या तीनही पक्षांच्या आमदारांची संख्या पाहता त्यांचे प्रत्येकी एक आमदार सहज निवडून येऊ शकतात. पण महायुतीने एक उमेदवार जास्त दिल्याने महाविकास आघाडीतही धाकधूक वाढली आहे. विशेष म्हणजे सर्व 9 उमेदवार जिंकून आणण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मोठी रणनीती आखल्याची माहिती आता सूत्रांकडून मिळत आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार विधान परिषद निवडणुकीत महायुतीच्या सर्व 9 उमेदवारांना निवडून आणण्याची सूत्रे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे विधान परिषद निवडणुकीत महाविकास आघाडीला धक्का देणार आहेत. विधान परिषद निवडणुकीसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा मास्टर प्लान तयार असल्याची माहिती मिळत आहे. विधान परिषद निवडणुकीत महायुतीचे सर्व 9 उमेदवारांना विजयी करण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आक्रमक रणनीती आखली आहे. मिळालेल्या माहितीनुसार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महायुतीमधील शिवसेना, भाजपा आणि राष्ट्रवादी congress पक्षासह सर्व घटक पक्ष आणि समर्थक अपक्ष आमदारांची एकत्र मोट बांधली आहे.